हॅलो एव्हरीवन, आपले हॅलो किचनमध्ये मनपूर्वक स्वागत आहे. तर आज एक मी नवीनच रेसिपी घेऊन आलेली आहे, ती म्हणजे इडलीची. ही इडली लहान मुलांचा तर आवडीचा पदार्थ आहे. तर मग तुम्ही वाट पाहताय कशाची, चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. रेसिपीला सुरुवात करण्या अगोदर चॅनलला सबस्क्राईब करायचे आणि व्हिडिओ जो आहे तो शेवटपर्यंत पाहायचा आहे. तर इडली बनवण्यासाठी आपल्याला 1 वाटी उडदाची डाळ घ्यायची आहे आणि 3 वाटी तांदूळ घ्यायचे आहेत. उडीद जो आहे तो मी सर्वप्रथम धुवून घेतलेला आहे स्वच्छ आणि त्यातले सगळे किडेही जे आहेत ते सर्व धुवून नीट आपल्याला काढायचं आहे आणि तांदूळही स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. आणि मी हे 5 ते 6 तास दोन्हीही पाणी ओतून भिजायला घातलेले आहे. यात मी 2 तांबे पाणी घातलेलं होतं. पाहू शकता आपले असे तांदूळ भिजलेले आहेत. तांदूळ आणि उडीद सर्व मिक्स करून आता यातलं आपल्याला पाणी बाजूला काढून घ्यायचे. पाणी बाजूला काढल्यानंतर आपल्याला हे बारीक करायला घ्यायचे. याची आता इडली आपल्याला खूप छान तयार होणार आहे. तर आता हे भरून घेतल्यानंतर आपल्याला इडली बनवण्यापुरतं मिश्रण तयार होईल एवढ्याच प्रमाणात त्यात पाणी ओतायचे आणि मिक्सरमध्ये बारीक करत असताना जर मिक्सरचा वेगळा आवाज आला बारीक करण्याचा तर त्यात तुम्ही उघडून पाहायचे की पाणी कमी पडलेलं असेल तर पाणी तुम्ही ॲड करत राहायचे त्यात. जर पाणी कमी पडलं तर पाहू शकता आपलं असं मिश्रण तयार झालेलं आहे. तुम्ही पाहिजे तर अजून थोडंसं पाणी यात दिसतंय ना तेवढं कमी केलं तरीही चालेल. पाहू शकता असं आपलं मिश्रण तयार झालेलं आहे. तर अशाच प्रकारे मी सर्व मिश्रण तयार करणार आहे. आता शेवट हे आपलं करायचं राहिलेलं आहे थोडंसं. पाहू शकता अशा प्रकारे आपल्याला हे करायचे. यात पाणीही टाकलं होतं आणि आता मिक्सरला लावून घ्यायचे आपल्याला. थोडंसं कमी जास्त करतही करून घेतलं तरी देखील चालेल. तर इथं आपलं सर्व मिश्रण तयार झालेलं आहे. तर आता इथं आपल्याला हे मिश्रण जे आहे 6 ते 7 तास भिजून द्यायचे आधी चांगलं आणि नंतर ना इडली बनवायला सुरुवात करायचे. त्याशिवाय इडली तुम्हाला बनवायची नाही आहे, नाहीतर इडली जी आहे ती फुगणार नाही आहे. आणि आता इथं मी इडलीच्या भांड्यांना तेल लावून घेते. सर्व भांड्यांना तेल लावून घ्यायचे. जास्त तेलाचीही आवश्यकता नाही आहे, थोडंसं तेलाचा वापर करायचा आहे. पाहू शकता आपल्याला अशा प्रकारे सर्व भांड्यांना तेल लावून घ्यायचे.
तर आता सर्व भांडी साईडला ठेवून द्यायचेत आणि आता आपले जे 6 ते 7 तास भिजलेलं मिश्रण आहे ते पाहू शकता किती छान असं तयार झालेलं आहे. जर असं तुमचं मिश्रण तयार झालं तर इडलीचं पीठ तयार झालं आहे म्हणायचं आणि तुम्ही आता हरकत नाही इडली करायला. आता यात आपल्याला चवीपुरतं मीठ टाकायचे आणि खायचा सोडा घालायचा आहे. अर्धा चमचा खायचा सोडा घातलेला आहे मी यात. तर असं छान असं सर्व हलवून घ्यायचं आहे. पाहू शकता सोडा घातल्यानंतर आपलं जे पीठ आहे इडलीचं ते फुगून थोडंसं वरती आलेलं आहे. मगाशी हे खाली होतं, आता हलवल्यानंतर वरती आलं आहे. सर्व भांड्यांमध्ये आपण हे पीठ घालून घेणार आहोत. पाहू शकता अशा प्रकारे आपल्याला सर्व भांड्यांमध्ये घालून घ्यायचे. तर हे आपल्याला शिजण्यासाठी म्हणजे तयार होण्यासाठी, इडली तयार होण्यासाठी जास्तीत जास्त 15 मिनिटे ते 18 मिनिटे लागतील, जास्त टाईम याला लागणार नाही आहे. आणि नंतर हे काढून घ्यायचे. तर पाहू शकता इथे आपल्याला सर्व भांडे भरून झालेली आहेत आता. तर एका कुकरच्या भांड्यामध्ये एवढे 4 भांडे जे आहेत ते भरून होतात, तरीही एवढं थोडंसं पीठ आपलं शिल्लक राहिलेलं आहे. तर मी आधीच पाणी थोडं हे उकळवून घेतलं होतं आणि आता यात सर्व भांडी मी मांडून घेते. तर अशा प्रकारे आपल्याला ही सर्व भांडी ठेवून घ्यायच्यात आणि टोपण लावून घ्यायचे. यात मी एक तांब्या पाणी टाकलं होतं इडली तयार होण्यासाठी. तर पाहू शकता आपल्या इडल्या खूप छान तयार झालेल्या आहेत. वा, जबरदस्त इडल्या तयार झालेल्या आहेत. तर आपण काडी घालून पाहूया. आपली इडली तयार आहे. तर आता मी सर्व इडल्याची भांडी जी होती छोटी छोटी ती मी सर्व बाहेर काढून घेतलेली आहेत आणि थोडा वेळ थंड करून घेतलेली आहेत. जास्त वेळ नाही, 5 ते 10 मिनिट, म्हणजे आपल्याला हात लावता येईल इतपत आपल्याला हे थंड करून घ्यायचे आणि हे काढून घ्यायचेत. तर मी ह्या इडल्या चमच्याच्या साहाय्याने काढीत आहे. चमच्याच्या पुढच्या साईडने आपल्या इडल्या खूप छान निघतील. तुम्ही हवं तर चाकूनेही काढू शकता. पाहू शकता अशा प्रकारे आपल्याला इडली काढून घ्यायची आहे. मी अशा प्रकारे सर्वच इडल्या काढून घेणार आहे. तुम्ही हे याच पद्धतीने इडल्या काढून घ्यायच्यात.
पाहू शकता, आता आपल्या सर्व इडल्या काढून तयार आहेत. एका भांड्याची इडली काढून तयार आहे, अजून 3 भांडी बाकी आहेत. तर पाहू शकता, आपल्या इडलीला जाळी देखील आलेली आहे आणि फुगलेली देखील आहे. पाहू शकता, जास्त मोठी इडली झालेली नाहीये, कारण मी जास्त पिठाचा त्यात वापर केलेला नव्हता. जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायचे, लाईक, शेअर आणि कमेंटमध्ये आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते मला नक्की सांगायचे आणि ही रेसिपी फॅमिलीसोबत नक्की ट्राय करून पाहायची. तर भेटूया अशाच नवीन रेसिपीमध्ये, तोपर्यंत मस्त रहा आणि खास म्हणजे खात रहा.